आज आपण पाहणार आहोत व्हेज कोल्हापुरी पांढरा रस्सा. हा व्हेज पांढरा रस्सा नॉनव्हेजच्या पांढऱ्या रस्स्याच्या तोडीस तोड असतो. अगदी हुबेहूब नॉनव्हेजच्या पांढऱ्या रस्स्याच्या चवीचा व्हेज पांढरा रस्सा आज आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी प्रथम रात्रभर भिजवलेले एक वाटी अख्खा मसूर घ्यायचे आहेत. याचबरोबर एक चमचा पांढरे तीळ, एक चमचा खसखस आणि आठ ते नऊ काजू आपणाला वीस ते पंचवीस मिनटं पाण्यात भिजत घालायचे आहेत. आता हा मसूर आपणाला कुकरमध्ये घालायचा आहे. यामध्ये एक वाटी पाणीही घालायचं आहे आणि मोठ्या आचेवर दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यामध्ये हा मसूर अगदी व्यवस्थित शिजतो. मसूर आपला शिजलेला आहे चांगला. आता हा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते बारा सेकंद फिरवून घेऊया. फिरवून घेतल्यानंतर त्याची अशी पेस्ट तयार होते आणि ही पेस्ट आपण पुरणाच्या चाळ्याने थोडं थोडं पाणी घालून गाळून घेऊया आणि अशा प्रकारे मसुराची ही आपली पेस्ट तयार होते. त्याचबरोबर आपल्याला काजू, खसखस आणि तीळ याची पेस्ट मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. आता इथे पॅन गरम करून घ्यायचा आणि त्यामध्ये दोन टेबलस्पून तूप घालायचं आहे. इथे लक्षात ठेवा की साजूक तुपाचाच वापर करायचा आहे, तेलाचा नाही, त्यामुळे रश्श्याला छान अशी चव येईल. साजूक तूप वितळल्यानंतर यामध्ये काही खडे गरम मसाले घालायचे आहेत. एक तमालपत्र, दोन हिरवी वेलची, एक काळी वेलची, अर्धा चमचे शहाजिरे, एक दालचिनीचा तुकडा, आठ ते नऊ काळी मिरी, पाच ते सहा लवंगा. त्यासोबत इथे मी दगडफुलाच्या दोन पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे सर्व मसाले आता आपल्याला तुपामध्ये घालून परतून घ्यायचे आहे. हे साजूक तूप गरम झालेलं आहे. सर्व गरम मसाले यामध्ये घालूया आणि मंद आचेवर अर्धा मिनटं परतून घेऊया. लक्षात ठेवा, आपण जे गरम मसाले घातले आहेत त्यामुळेच रश्श्याला चांगली चव येणार आहे. गरम मसाले तडतडू लागलेले आहेत. आता यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि ही पेस्ट पण आपणाला फक्त अर्धा मिनटं मंद आचेवर परतून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, आलं लसणाचा रंग बदलायचा नाही, पण आलं लसूण पेस्ट कच्ची पण राहता कामा नये आणि त्याचा उग्रपणाही निघून जायला हवा. हे बघा, आपली आलं लसूण पेस्ट आता परतून तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण जी मसुराची पेस्ट केली होती ती घालून सगळं मिक्स करून घेऊया. याला छान उकळी आली की यामध्ये आपणाला खसखस, पांढरे तीळ, काजू भिजत घातले होते त्याची अर्धी वाटी पेस्ट तयार झालेली आहे, ती यामध्ये घालून मंद आचेवर मिक्स करून घ्यायचं. मंद आचेवर हे मिश्रण ढवळत हलवत राहायचं आहे, ते खाली अजिबात लागता कामा नये. हे असं केल्याने हे सर्व व्यवस्थित शिजतात व सर्व एकरूप आणि एकजीव होऊन आपला रस्सा दाटसर होण्यास मदत होते. त्यामुळे त्याचा तेलकट आणि उग्रपणाही निघून जातो.
रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता यावर झाकण ठेवून याला पाच मिनटं छान अशी उकळी आणायची आहे आणि अशा प्रकारे पाच मिनटं याला छान उकळी काढल्याने सर्व गरम मसाले त्यामध्ये व्यवस्थित असे मुरतात. आता पाच मिनटं झालेली आहेत, झाकण ओपन करून पाहूया. याला मंद आचेवरती पाच मिनटं छान असं उकळी आणून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण मोठ्या दोन वाट्या नारळाचं दूध घालायचं आहे. नारळाच्या दुधासाठी इथे मी एक मोठा नारळ घेतला होता आणि ओल्या खोबऱ्याच्या पाठीमागचा जो ब्राऊन भाग असतो किंवा त्याचा जो काळपट भाग असतो तो काढून घेतला होता आणि खोबरं किसून घेतलं होतं. खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्यामध्ये एक वाटी कोमट पाणी घातलं आणि ते फिरवून तयार झालेलं दूध सुती कापडाने गाळून घेतलं आणि पुन्हा उरलेला तो चव होता तो पुन्हा मिक्सरच्या भांड्यात घातला. त्यामध्ये पुन्हा एक वाटी गरम पाणी घातलं आणि ते पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि तयार झालेलं दूध सुती कापडाने गाळून घेतलं. या मिश्रणाला एक ते दोन मिनटं छान अशी उकळी आणायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. वरून थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे. याचा सुगंध घरभर दरवळत आहे. हा व्हेज पांढरा रस्सा नॉनव्हेजच्या पांढऱ्या रस्स्यासारखा दिसतोच असं नाही, तर चवीला सुद्धा कमी नाही. तुम्ही असा प्रयोग करून नक्की पहा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. हुबेहूब नॉनव्हेजच्या पांढऱ्या रश्श्याच्या चवीचा व्हेज पांढरा रस्सा नक्की ट्राय करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बाजूची बेलघंटा नक्की क्लिक करा. चला तर मग भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.